नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी फॅक्टरी या यूट्यूब चॅनलवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात असून दे, आपल्याला या वर्षी या वर्षी काहीच झालं तरी तलाठी व्हायचंय आणि ते होणार आणि मी करून दाखवणार. माझं सरकारी शासकीय नोकरी मिळवण्याचं स्वप्न, माझं तलाठी होण्याचं स्वप्न मी या वर्षी कसल्याही परिस्थितीत, तिकडे भूकंप हो, आपत्ती हो, काही हो, पण माझं कॉन्सन्ट्रेशन फक्त अभ्यासावरती ठेवून मला यावर्षी तलाठी व्हायचंय. आणि म्हणूनच विद्यार्थी मित्रांनो, या ईर्ष्येनं पेटलेल्या अभ्यासू मित्रांसाठी आणि हे स्वप्न उराशी बाळगून जे कष्टाची चीज करतंय, आपल्या आईवडिलांचं कष्टाचं चीज या ठिकाणी करतंय आणि रक्ताचं पाणी करून लायब्ररीमध्ये अभ्यास करत असलेल्या आणि या रणांगणामध्ये उतरलेल्या सर्व विद्यार्थी मित्रांसाठी एक नवीन प्लॅटफॉर्म या ठिकाणी बाळासाहेब शिंदे सरांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झाला आणि या प्लॅटफॉर्मला जवळजवळ महाराष्ट्रातील हजारो विद्यार्थी या ठिकाणी जोडले गेलेले आहेत. आपण अजूनही या प्लॅटफॉर्मवरती जर जोडले नसाल तर विद्यार्थी मित्रांनो नक्कीच या प्लॅटफॉर्मवरती या, कारण हे तुम्हाला सांगण्याचं, जीव तोडून सांगण्याचं कारण एकच आहे की बाळासाहेब शिंदे सर रोज सकाळी पहाटे साडेसहा वाजता यूट्यूब लाईव्ह घेत आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, यूट्यूब लाईव्ह घेत आहेत कोणासाठी, तर होतकरू विद्यार्थ्यांसाठी. जे स्वप्न या ठिकाणी पाहिले त्या स्वप्न सत्यामध्ये उतरवण्यासाठी जे विद्यार्थी रात्रंदिवस कष्ट करतायत अशा विद्यार्थ्यांसाठी सर पहाटे लवकर उठून या ठिकाणी ही महाराष्ट्राने कधीही न अनुभवलेला तलाठी भरतीचा सर्वात प्लॅटफॉर्म सुरू केला आणि या प्लॅटफॉर्मवरती रोज पहाटे साडेसहा वाजता या ठिकाणी सर यूट्यूब लाईव्ह घेत आहेत आणि त्या यूट्यूब लाईव्ह मध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतायत, त्या सिलेबसवरती शिकवतायत. का तर विद्यार्थ्यांनो त्यांची एकच तळमळ, माझा विद्यार्थी तलाठी झाला पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, हजारो विद्यार्थी पहाटे साडेसहा वाजता यूट्यूब लाईव्हला ते लेक्चर पाहण्यासाठी येत आहात येत आहेत. सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी आपण प्रतिसाद देत आहेत. त्या सर्व विद्यार्थ्यांचं मी या तलाठी फॅक्टरीच्या प्लॅटफॉर्मवरून सर्वांचं मनस्वी अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि आभारही मानतो. तुम्ही एवढा प्रतिसाद देत आहेत. परंतु जे विद्यार्थी अजूनही झोपेचं सोंग करून या ठिकाणी वेळ घालवत आहेत अशा विद्यार्थ्यांना माझी हात जोडून विनंती आहे की ही सुवर्ण संधी बाळासाहेब शिंदे सरांच्या मार्गदर्शनाखाली तलाठी फॅक्टरीनं आपल्याला देऊ केलेली आहे. या सुवर्ण संधीचं सोनं करण्याचं काम या ठिकाणी आपण करायचंय. बघा, ही जर वेळ गेली तर पुन्हा वेळ आपल्यासोबत येणार नाही. ही वेळ आपली कशी करायची आहे, सरांनी आपल्यासाठी एवढा मोठा प्लॅटफॉर्म उभा केला, त्या संधीचं सोनं आपण करायचंय. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जास्त विनंती करणार नाही, परंतु स्वतःसाठी या, आपल्या आईवडिलांनी आपल्याकडून ठेवलेल्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी या, स्वतःला तलाठी करण्यासाठी या, या जगामध्ये या पृथ्वीतलावरती आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी आपण अभ्यास करताय तर त्या अभ्यासाला योग्य दिशासाठी दिशा देण्यासाठी, अभ्यास पारदर्शक होण्यासाठी प्रामाणिकपणे तुम्ही त्या ट्रॅकवरती येण्यासाठी तुम्ही स्वतःसाठी या, तुम्ही स्वतःसाठी या यूट्यूब लाईव्हला तुम्ही स्वतःसाठी या. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात असून द्या, वेळ कोणासाठी थांबत नाही, वेळ कोणासाठी थांबत नाही. वेळेला आपलंसं करावं लागतं आणि ज्या वेळेस वेळेला आपलंसं आपण करून आयुष्यामध्ये पुढे वाटचाल करून जाताना त्यावेळेस नक्कीच विद्यार्थी मित्रांनो तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. हा माझा शब्द आहे आणि हा शब्द हा कधीही तुम्ही लक्षात ठेवा, खरा झाल्याशिवाय राहणार नाही. वेळेला आपलंसं करा, का तर त्या वेळेवरती तेवढं काम करावं लागतंय, तेवढी प्रोसेस, तेवढा वेळ द्यावा लागतोय. काही गोष्टीचा त्याग केल्यानंतर कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. आपण जे म्हणतो ते कष्टाशिवाय उभा राहत नसतं. जे मिळालेली पोस्ट आहे ती सहजासहजी मिळालेली नाही. विद्यार्थी मित्रांनो, न्यूजमध्ये न्यूज पेपरमध्ये दिवसेंदिवस बातम्या यायला लागलेल्या आहेत. काल परवा दिवशी परभणी जिल्ह्याची बातमी आली, काही जागा रिक्त आहेत, त्या जागेची या ठिकाणी लवकरच तलाठीची पदभरती या ठिकाणी जाहीर होणार आहे. आजही सातारा जिल्हा कुठून जिल्हा मध्ये लोकमतमध्ये बातमी आली की सातारा जिल्हा परिषद जिल्ह्याची तलाठी पदाची पदभरती लवकरात लवकर होणार आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्ही अजूनही एका भ्रमात आहेत की जाहिरात येणार नाही, खूप वेळ लागणार आहे. मित्रांनो, ही जी भेटलेली वेळ आहे ती वेळ ह्या संधीचं सोनं तुम्हाला करायची. हा शांततेचा काळ आहे. आचारसंहिता लागली, आचारसंहितेचा काळ हा शांततेचा आहे. ह्या मिळालेल्या या काळातलं या वेळेचं जो सोनं करील, या शांततेच्या काळामध्ये जो घाम गाळील त्याला यश मात्र या पुढील काळामध्ये शंभर टक्के मिळणार आहे. म्हणूनच मी तुम्हाला एक विनंती करतो, एक आव्हान करतो, येत रोज येत असलेल्या यूट्यूब लाईव्हला तुम्ही हजर राहा. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या अभ्यासामध्ये पारदर्शकता तयार होईल, तुमच्या मनामधले सर्व प्रश्न या ठिकाणी तुमचे सुटल्याशिवाय राहणार नाहीत, एक आश्वासित करतो तुम्हाला. विद्यार्थी मित्रांनो, मग हा सातारा जिल्ह्यामध्ये जो काही या ठिकाणी सजावरच्या चक्रा होणार कमी आणि तलाट्यांची सतराशे पदे भरली जाणार. सतराशेचा आकडा आजही जगभर गाजत आहे की सतराशे पदांची जाहिरात या ठिकाणी येणार आहे. किती सतराशे पदाची येऊ अगर दोन हजार पदांची येऊ, आपल्यासाठी एक पद आवश्यक आहे. आपल्याला दोन पदे मिळणार आहेत का? तुम्ही खूप अनलिमिटेड अभ्यास केला, तुमचे सिलेक्शन झालं, तुम्हाला कधी किती पद मिळणार आहे? एकच पद मिळणार आहे. तुमच्यासाठी एकच पद बस ना. तुला लढायचे फक्त एका जागेसाठी. मनामध्ये खूट खूनगाठ बांध आणि त्याच ईर्ष्येनं त्याच उमेदीनं पेट अभ्यासाला, त्याशिवाय तुझं यश या ठिकाणी मिळणार नाही. एकाकडे एकाकडे अनेक गावांचा भार आणि सातारा जिल्ह्यात युवकांचा कसून अभ्यास सुरू आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जागृत करण्यासाठी ही न्यूज या ठिकाणी मी तुम्हाला वाचून दाखवतोय. मला जास्त वाचून दाखवण्यात काही इंटरेस्ट नाही, परंतु विद्यार्थी मित्रांनो का वाचून दाखवतोय, एकच वाक्य त्या ठिकाणी दिलेलं आहे. बघा, लक्षात असू द्या, एकाकडे अनेक गावांचा भार, ठीक आहे, आणि हे सतराशेच सगळ्यांनाच माहिती, एकाकडे अनेक गावांचा भार हे सगळे जगजाहीर माहिती आहे. इथं बघा काय दिलंय, सातारा जिल्ह्यात युवकांचा कसून अभ्यास सुरू.
मित्रा, तू अभ्यास के-, सुरू केलेला आहे की नाही? न्यूजला आलंय युवकांचा सातारा जिल्ह्यात तलाठी होण्यासाठी कसून अभ्यास सुरू त्यांनी सुरू केलाय. तुझं काय, तुझं काय, तू कधी सुरू करणार आहेस? तुला नाही का तुझं स्वप्न पूर्ण करायचं का? हे दिवस पुन्हा एकदा पुढे घेऊन चालवायचे? ज्या परिस्थितीत तू जन्माला आला ती परिस्थिती बदलण्याचं सामर्थ्य तुझ्यामध्ये असताना देखील तू आज पुन्हा एकदा शांत बसतोय आणि त्या येणाऱ्या वेळेकडे टाइमपास म्हणून जर तू बघितलं आणि ती जर किंमत तुला समजली नाही तर पुन्हा देखील या ठिकाणी अशाच पद्धतीनं ही भरती तुझ्या हातून निघून जाऊ शकते. त्यामुळं तुला अजूनही बघा विद्यार्थी मित्रांनो, जो खरोखर झोपलेला आहे त्याला जागा करायला सोपं जातं. बघा, एक हाक मारली तो जागा जातो प्रामाणिकपणे तो विद्यार्थी, परंतु सोपे झोपेचं सोंग ज्या विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे असा विद्यार्थ्याला उठवणं खूप मुश्किल असतं. त्याकरता मी एवढं जीव तोडून बोलण्याचं कारणच फक्त ते आहे की अजूनही विद्यार्थी खूप एकदम निवांत बिनधास्त या ठिकाणी आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, पाहता पाहता राज्यसेवा मागच्या वेळेस आपत्ती आली म्हणून कॅन्सल झाली, परंतु पुन्हा एकदा उद्या आज राज्यसेवा होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, वेळ कोणासाठी थांबत नाही. ही झाली की कंबाईन येणार आहे, कंबाईन झाली की लगेच ह्या भरती लगेच चालू होत आहेत. ह्या भरतीत जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर मित्रांनो कामाला लागा, अभ्यास करा. राज्यात तलाट्यांची हजारो पदे रिक्त असल्याने सद्यस्थितीत एका तलाठीकडे तीन ते चार गावांचा भार आहे. तथापि डिसेंबर अखेर राज्यात तलाट्यांच्या सतराशे पेक्षा जास्त पदांची भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. पदभरतीमुळे तलाट्यावरील कामाचा भार हलका होईल, नागरिकांच्या कार्यालयातील चक्रही कमी होतील. बघा, सातारा जिल्ह्यात दोन हजार तेवीस चोवीस दरम्यान नुकतीच भरती होऊन एकशे पासष्ट पदे या ठिकाणी भरली होती. एकशे पासष्ट पदे मागच्या भरतीमध्ये या ठिकाणी साताऱ्यामध्ये भरली होती. त्यामुळे उर्वरित चौऱ्याण्णव पदे या ठिकाणी आता म्हणजे चौऱ्याण्णव पदांची सातारा जिल्ह्याची जाहिरात येणार आहे, ही फिक्स झालेली आहे. जेव्हा जाहिरात येईल तेव्हा प्रवर्गनिहाय आरक्षणामध्ये किती जागा आलेल्या आहेत ते आपल्याला त्यावेळेस नक्की समजेल. परंतु आज आपल्याला चौऱ्याण्णव जागांची जाहिरात या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये येणार आहे हे या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. पालिकांसाठी आचारसंहितेमुळे विलंब लागण्याची शक्यता आहे. बघा, नगरपालिकांसाठी आचारसंहिता लागू झाली, दोन डिसेंबरला मतदान आहे, त्यामुळे भरतीच्या तारखा जाहीर होण्यास विलंब लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो लक्षात असू द्या, आचारसंहिता संपताच तलाठी पदभरती जाहीर होणार आहे. म्हणजे वेळ किती जवळ येऊन ठेपलेला आहे हे आपल्याला यावरून गोष्टी लक्षात येत आहेत. सातारा जिल्ह्यात चौऱ्याण्णव पदे रिक्त असून सहाशे सव्वीस पदे मंजूर आहेत. ठीक आहे, आता हे आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. पाचशे बेचाळीस कार्य आता सध्या पाचशे बेचाळीस कार्यरत आहेत, तर चौऱ्याण्णव पदे रिक्त आहेत. डिसेंबरमध्ये अर्ज भरण्याला प्रक्रिया चालू होईल. अर्ज भरण्याची प्रक्रिया डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये सुरू होण्याची अपेक्षा अपेक्षा आहे. परीक्षा आणि इतर महत्त्वाच्या तारखा यानंतर जाहीर होणार आहेत. विभागाच्या अधिकृत website Mahabhumi dot government dot in या किंवा महाराष्ट्र ग डॉट गव्हर्नमेंट डॉट इन यावर नियमित अपडेट तपासावी लागेल. ठीक आहे. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या तरुणांना दिलासा आहे. महसूल विभागामध्ये मोठ्या प्रमाणात भरती होण्यास हजारो युवक रात्रंदिवस अभ्यास करत आहेत. या युवकांना दिलासा मिळणार आहे. नवीन तलाट्याच्या नियुक्तीमुळे प्रत्येक तलाठीकडे सोपवले जाणाऱ्या गावांची संख्या कमी होईल, त्यामुळे त्यांच्या कामाचा भार हलका झाल्यामुळे ताणही कमी होईल. एकाकडे तलाठीकडे चार गावे. ठीक आहे. नागरिकांची कामे मार्गी लागणार. बघा विद्यार्थी मित्रांनो, मिळालेल्या संधीचं सोनं तुम्ही करावं हीच अपेक्षा आहे. आणि बघा, हा जो काही प्लॅटफॉर्म आणि रोज यूट्यूब लाईव्ह विद्यार्थ्यांसाठी मोफत आहे, या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. मस्तपैकी सकाळी झोपेतून उठल्यानंतर थोडाफार मेडिटेशन करा, व्यायाम करा आणि लगेच साडेसहा वाजता यूट्यूबला लाईव्ह या, जेणेकरून विद्यार्थी मित्रांनो फ्रेश माइंडमध्ये केलेला अभ्यास तुम्ही विसरणार नाहीत आणि कॉन्सन्ट्रेटने तो अभ्यास या ठिकाणी तुमचा लक्षात राहील आणि त्याचा परिणाम तुमच्या रिझल्टमध्ये दिसल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मी थांबतो, आपली रजा घेतो. भेटूया पुढील नोटिफिकेशनमध्ये. धन्यवाद.